सिनर्जी हॉस्पिटलचे हेल्थ पॉईंट ब्लडस्टोरेजसेंटर या अत्यावश्यक सुविधेचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. सिनर्जीच्या रुग्णसेवेचे पालकमंत्र्यांकडून कौतुक. मिरज शहरातील आधुनिक वैद्यकीय सेवेत अग्रमानांकित असणाऱ्या Synergy Multi Speciality Hospital Private Limited Miraj या संस्थेचा पाचवा वर्धापन दिन दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. या औचित्याने हॉस्पिटलच्या पुढाकारातून स्थापन करण्यात आलेल्या सिनर्जी हॉस्पिटलचे हेल्थ पॉईंट ब्लडस्टोरेजसेंटर या अत्यावश्यक सुविधेचे उद्घाटन SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या समारंभात खासदार विशालदादा पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार रोहितदादा पाटील, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, दीपकबाबा शिंदे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या नव्या उपक्रमाविषयी माहिती देताना हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर माधवी दोपाडे यांनी सांगितलं की अपघात, प्रसूतीतील रक्तस्राव, थॅलेसेमिया, कर्करोग, ॲनिमिया यासारख्या आपत्कालीन स्थितींमध्ये अत्यावश्यक रक्त पुरवठा आता या सेंटरच्या माध्यमातून तात्काळ शक्य होणार आहे. N A B, A U आणि हू या मान्यप्राप्त प्रोटोकॉल्सनुसार चालणाऱ्या या सेंटरद्वारे सुरक्षितपणे वेळेवर आवश्यक रक्त, रक्तघटक गरजूंना देणं शक्य होणार आहे. सिनर्जी हॉस्पिटलचे हे दोनशे पन्नास खाटांचं एक अत्याधुनिक टर्शरी केअर हॉस्पिटल असून येथे cardiology, C T V S, orthopaedics, oncology, paediatrics, mother and child care, diagnostic, trauma care, I C U, N I C U अशा अत्याधुनिक सेवा एकाच छताखाली उपलब्ध आहेत. हॉस्पिटल आयुष्यमान भारत, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, E C H S, E S I S, Ayushman Bharat Karnataka आरोग्य योजना अशा विविध शासकीय योजनेअंतर्गत रुग्णसेवा पुरवते. तसेच सी एस आर अंतर्गत आरोग्य शिबिर, रक्तदान मोहिमा, जनजागृती उपक्रम राबवते. याची माहिती हॉस्पिटलचे चेअरमॅन डॉक्टर रवींद्र आरळी यांनी दिली आहे. हॉस्पिटलच्या भावी योजनेनुसार लवकरच येथे किडनी, हृदय, फुफ्फुस प्रत्यारोपण यासारख्या जटिल आणि गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया सुरू करण्यात येणार आहेत. या उपक्रमामुळे जिल्हा परिसरातील रुग्णांना मोठ्या शहरात जाण्याची गरज भासणार नाही, असा विश्वास हॉस्पिटलचे मॅनेजिंग डायरेक्टर प्रसाद जगताप यांनी व्यक्त केला आहे.
आणि आम्ही वर्धापन दिन अशासाठी अ, मोठ्याने साजरा करतो. याचं रिझन असं आहे की आम्ही सुरुवात करताना अतिशय अ, छोटी झाली होती, म्हणजे आठच नर्सिंग स्टाफ होते, एक डॉक्टर होते आणि एक आर एम होता. आणि कोविड काळामध्ये ज्यावेळेला सुरुवात झाली, एक महिन्याच्या आतमध्ये ऑक्सिजन प्लांट, मला वाटतं त्यावेळेला आपलंही भेट, व्हिजिट झाली होती पुन्हा, साधारणतः आठ साडेआठ हजारपेक्षा जास्ती कोविड पेशंटना आपण मदत केली, त्यांचे जीव वाचवले. सगळ्यात जास्ती डेथ रेशो आपल्याच हॉस्पिटलचा होता, कारण दोनशेच्या दोनशे बेडला ऑक्सिजनचे पोर्ट आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर ती नर्सिंग स्टाफ चांगल्या पद्धतीने आपण हायर केला, डॉक्टर्स हायर केले आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सर्व्हिस देऊ शकलो. त्या काळामध्ये साधारणतः चौऱ्याण्णव लाख रुपयाचे डिस्काउंट आपण लोकांना दिले आणि सत्तेचाळीस पेशंट एक रुपये न घेता कोविड काळामध्ये वाचवलं, त्यांना आपण सगळ्या सर्व्हिसेस दिल्या. त्यानंतर सुरुवात झाल्यानंतर आज आपण जर बघितलं तर इतका परफेक्ट ब्लेंड आहे आता इथे की सिनियर डॉक्टर्स आणि तरुण डॉक्टर्स यांचा अतिशय चांगला मेळ सिनर्जीमध्ये आहे. जसं चाळीस वर्ष एक्सपिरियन्स असलेले डॉक्टर लोकूर सर पण इथेच आहेत, नाथानियल ससे सर पण न्यूरोफिजिशियन इथेच आहेत, Tushar Dhopade sir C V T S surgeon आहेत. आणि सांगायला आनंद वाटतो की मागच्या वर्धापन दिनापासून आजच्या वर्धापन दिनापर्यंत असे तीन मोठे चेंजेस झाले की आपल्या हॉस्पिटलमध्ये साधारणतः दर महिन्याला चाळीस ते पंचेचाळीस ओपन हार्ट सर्जरी होतात. त्यानंतर एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी शंभरपेक्षा जास्ती होतात. सचिन जंगम सरांच्या माध्यमातून आपल्याला दिल्ली एम्समध्ये गोल्ड मेडल मिळालेले निओनेटल इंटेन्सिव्हिस्ट आहेत. त्यामुळे अगदी सातशे ग्रॅमच्या बाळांपासून अगदी आपण छोट्या बाळांची अतिशय दक्षतेमध्ये काळजी.
कोविड नंतर सगळ्यांना जाणवलं की दोन वेळचं जेवण मिळालं नाही तर चालेल, परंतु तब्येत उत्तम राहिली पाहिजे. कोणाला सोडलं नाही कोविडने, झोपडपट्टीतल्या माणसालाही सोडलं नाही आणि ज्यांची प्रॉपर्टी ही काही लाख कोटी आहे अशांना सोडलं नाही. त्यामुळे कोविडच्या निमित्ताने झालेली जाणीव जी आहे ती लक्षात घेऊन आपण सगळेजण होऊच नाही आजार यासाठी खूप सावध झालो आणि झाले आजार तर पटकन जाऊन ट्रीटमेंट घेतली. पूर्वी अंगावर काढणं नावाचा शब्द होता, कुठे तर अंगावर काढत माहिती आहे, अंगावर काढणं वर जाईल. आणि त्यामुळे प्रत्येकजण लगेचच जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन जरा छातीत दुखत आहे, एक्सरे काढला, ई सी जी काढला, इको कार्डिओग्राम काढला आणि त्यांनी सांगावं की काही नाही गॅसेसमुळे झालं आहे किंवा त्यांनी सांगावं की जरा चिंता करण्यासारखं आहे, असं सगळेजण सावध झालेलो होतो. आणि त्यामुळे सिनर्जीसारख्या हॉस्पिटलचं महत्त्व खूप वाढलं की ज्यांचा आपल्या जीवनामध्ये खूप मोठा रोल असतो. त्यामुळे सुरुवातीला हॉस्पिटल ते चांगलं चालावं तर चांगलं चालावं म्हणत असताना अधिक पेशंट यावे असं म्हटलं तर लोकांनी आजारी पडावं असं म्हणावं लागेल. त्यामुळे येणाऱ्या माणसांना इथे आराम मिळावा, रिलीफ मिळावा अशा प्रकारच्या शुभेच्छा मी देतो. आज या ठिकाणी हेल्थ पॉईंट ब्लडस्टोरेजसेंटर याचंही अनावरण झालेलं आहे. जगामध्ये सगळ्या गोष्टी आर्टिफिशियली बनवतात, रक्त नाही बनवतात. मार्केटमध्ये पावडर मिळते, ती पाण्यात मिक्स केली, थोडी फ्रीजमध्ये ठेवली की रक्त झालं, असं होत नाही. आणि त्यामुळे रक्त हे माणसाला दुसऱ्या माणसासाठीच द्यावं लागतं आणि त्यामुळे ते आमच्याकडे खूप आहे. आता पुढचे दहा वर्ष काही प्रॉब्लेम नाही, असं होतच नाही. ते सारखं लागतं, सारखं संपतं, सारखं नवीन लागतं.
आणि त्यामुळे त्या हेल्थ पॉईंट ब्लड स्टोरेजचं सुद्धा उद्घाटन झालं आहे असं मी घोषित करतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.